प्रभू येशूने संधी दिधली, प्रभू येशूने संधी दिधली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये लूककृत शुभवर्तमानाच्या तेराव्या अध्यायातील पंचवीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, घर धन्याने उठून दार बंद केले म्हणजे तुम्ही बाहेर उभे राहून दार ठोकीत म्हणू लागाल, प्रभूजी आम्हासाठी दार उघडा. तेव्हा तो तुम्हास उत्तर देईल, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. प्रभूने वर्णन केलेले चित्र डोळ्यासमोर आणा. स्वर्गाच्या दाराबाहेर आपण उभे आहात व स्वर्गाच्या दारावर जोराजोरात ठोकीत प्रभूला विनंती करीत आहात, प्रभूजी आम्हासाठी दार उघडा. आपल्यासाठी दरवाजा तर उघडला जातच नाही, परंतु आतून आवाज येतो व तो म्हणतो, तुम्ही कोठले आहात हे मला माहीत नाही. प्रकटीकरण तीन वीसमध्ये याचे विरुद्ध चित्र आम्ही पाहतो. खरे तर हे निष्क्रिय विश्वासणाऱ्यांचं चित्र आहे, परंतु आमच्यासाठी दार का उघडले जाणार नाही याचं तर्कसंगत उत्तर आम्हाला येथे पाहावयास मिळते. येथे प्रभू येशू मनुष्याच्या अंतःकरणाच्या दाराबाहेर उभा राहून म्हणतो, पहा मी दाराजवळ उभा आहे व ठोकीत आहे. जर कोणी माझी वाणी ऐकून दार उघडील तर मी त्याच्याजवळ आत जाईन व त्याच्याबरोबर जेवेन आणि तो मजबरोबर जेवीन. येथे ख्रिस्त मनुष्याच्या अंतःकरणाच्या बाहेर उभा राहून दार उघडण्याची वाट पाहत आहे, किंबहुना त्याला आपल्या अंतःकरणात घेण्याचे आवाहन करीत आहे. परंतु मनुष्य त्याचा आवाज ऐकूनही आपल्या अंतःकरणाचे दार उघडत नाही व त्याच्यासोबतच्या सहभागितेपासून वंचित राहतो. परिणामी स्वर्गराज्याचे दार त्याच्यासाठी बंद होते. प्रिय श्रोते हो, स्वर्गाचे दार आज उघडे आहे, तोच आपण आत जाण्याची त्वरा करायला हवी. त्यासाठी मनुष्याच्या पापांबद्दल प्रायश्चित्त व्हावे म्हणून ज्या ख्रिस्ताने वधस्तंभावर प्राण दिला व मरणातून पुनरुत्थित झाला त्या ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. ख्रिस्ताला अंतःकरणात घेण्यापूर्वी जग सोडाल अथवा त्यापूर्वीच त्याचे दुसरे येणे झाले तर स्वर्गाचे दार आपल्यासाठी कायमचे बंद होईल व आपण नरकाचे वाटेकरी व्हाल.
योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.